नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट येलमवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेतकऱ्यानं नवीन खरे म्हैस खरेदी केलेली आहे. त्या खरेदीची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार तुषार.
नमस्कार.
अं, कधी आणली म्हशी?
परवा दिवशी आणली.
परवाच्या दिवशी आणली काय? बरं. परवा दिवशी आपण जी ही म्हैस खरेदी केली आहे ही बाजारातली आहे का घरगुती आहे?
हम्म. नाही, घरगुतीच आहे, गावातलीच आहे.
गावातले आहे?
हां.
बरं बरं. वेत किती वय होती तिचं?
वेत दुसरं.
दुसरं वेत आहे काय?
हम्म.
बरं. दुसरं वेत आहे. आणि पहिल्या वेताला दूध किती दिलं काय सांगितलं का त्यांनी?
तीन लिटर दिलं म्हणून सांगितले.
तीन लिटर.
हम्म.
पहिल्या वेताला तीन लिटर दिलं म्हणल्यावर आता थोडं वाढेलच की मग.
चार आता.
आता काय ही जे केस कट करायला चालू आहे काय?
हां, बरोबर.
बरोबर.
वीस दिवस टाईम आहे म्हणून सांगितले.
वीस दिवस, वीस दिवस वेळ आहे.
हां.
बरं, आपण अं, त्यांनी सांगितलं किती आणि आणली किती लाव सांगितलं किती त्यांनी?
त्यांनी साठ हजार रुपये सांगितले होते.
साठ.
हम्म.
बरं, आपण पंचावन्न आणली का?
पंचावन्न आणली आपली. दोनच मिनिटात व्यवहार झाला,
बरं, जास्त वेळ ही नाही.
जास्त वेळ नाही.
बरं, चांगले आहे, पण तीन लिटर दूध देते म्हणजे काय अडचण नाही.
हं, चांगले.
हां,
बायाली मारीत नाही, काय नाही.
मारत नाही.
हम्म.
हं. बरं बरं
बायाची सवय आहे दूध काढायची.
बरं, चांगले आहे मग, मारत नाही म्हणल्यानंतर सवय चांगली आहे.
हम्म, मारीत नाही. हम्म.
काय कागद ही नाही ना खात?
काय नाही, काय खात नाही.
हं. म्हणजे जवळची घेतल्यामुळे त्या गोष्टी थोड्या माहीत असते.
गावातले गावातले असल्यामुळे त्यांनी सांगितले भांड पडायची कागदाची ही गॅरंटी माझी.
हां, बरं बरं बरं. म्हणजे कोणाला विकत घ्यायची झाली तर आयडिया येईल बाबा. तीन लिटर अं, आणि दुसऱ्या व्यताची म्हैस पंचावन्न हजार रुपयाला खरेदी केली. माहितीसाठी आपण व्हिडिओ काढला. माहिती दिली, धन्यवाद.